नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. त्या पाचही आरोपींना लाखांदूर न्यायालयाने सुनावली चार दिवसाची पोलीस कोठडी. प्रकरण दहावीच्या इंग्रजीचा पेपर व्हायरल केल्याचा. दहावीच्या इंग्रजी विषयाचा पेपर सुरू झाल्यानंतर त्याची प्रश्नपत्रिका व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल केल्याप्रकरणी भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील चिचाळ बारवा येथील महात्मा गांधी विद्यालयाच्या मुख्याध्यापकासह सहाय्यक शिक्षकाला एक मार्च रोजी रात्री अटक करण्यात आली आहे. तर रात्री उशिरा या प्रकरणात आणखी तिघांना गोंदियातून अटक करण्यात आली आहे. आता पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची संख्या पाचवर पोहोचली आहे. अटकेत असलेल्यांमध्ये एक मुख्याध्यापक, दोन सहाय्यक शिक्षकांसह अन्य दोघांचा समावेश आहे. यात महात्मा गांधी विद्यालय चिचाळ बारवा येथील मुख्याध्यापक विशाल बाबुराव फुले वय एक्केचाळीस वर्ष, शिक्षक दीपक दयाराम मेश्राम वय पस्तीस वर्ष राहणार मानेगाव. गोंदियातून अटक करण्यात आलेल्या तिघांमध्ये खासगी शिकवणी घेणाऱ्या मयूर टेंबरे यासह राकेश केशवराव बिसेन व सुरेंद्र कुमार शरद पटले या आरोपींचा समावेश आहे. या तिघांना रात्री उशिरा भंडारा पोलिसांनी गोंदियातून अटक केली आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील चिचाड येथे सदरचा प्रकार घडलेला आहे. महात्मा गांधी विद्यालय चिचाड येथे दरवर्षी दहावी परीक्षेचा केंद्र असायचा. मात्र सदर शाळेला लागूनच बिअर बार असल्याने यंदा येथील परीक्षा केंद्र बंद करून येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाला परीक्षा केंद्र देण्यात आले. मात्र आपल्या विद्यालयाचा परीक्षा केंद्र बंद करून दुसऱ्या विद्यालयाला केंद्र देण्याच्या रागावरून सदर परीक्षा केंद्राला बदनाम करण्याच्या हेतूने महात्मा गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक विशाल फुले यांनी गोंदियाच्या सहकारी मित्रांना हाताशी घेऊन इंग्रजी विषयाचे पेपर महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय चिचाड या परीक्षा केंद्रावरून पेपर लीक झाल्याचे दर्शवून प्रश्नपत्रिका व्हॉट्सअपवर व्हायरल केली. या प्रकरणी भंडारा पोलिसांनी काल चिचाळ बारवा येथील महात्मा गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक विशाल फुले आणि सहाय्यक शिक्षक दीपक मेश्राम या दोघांना अटक केली होती. मात्र आता तीन आरोपींची पुन्हा यात भर पडली असून यात आता आरोपींची संख्या पाच झाली असून लाखांदूर पोलिसांनी येथील दिवाणी न्यायालयात पाचही आरोपींना हजर केले असता येथील न्यायदंडाधिकारी पूजा नारायण कोकाटे यांनी चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या पाचही आरोपी लाखांदूर येथील पोलीस ठाण्यातील पोलीस कोठडीत असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार हे करीत आहेत.